समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील यशवंत हो जयवंत हो ट्रस्ट आणि आश्रमाच्या विश्वस्त रचनेमध्ये फेरबदल झाल्यानंतर आश्रमात दररोज नित्य नियमानं दुपारी वेगवेगळ्या गावातील भजनी मंडळाचे भजन होत आहे. त्याचबरोबर दुपारी येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांना पोटभर जेवण प्रसाद देण्यात येतो. याबाबत माहिती देताना देवस्थान अध्यक्ष जनार्दन मोरे काका यांनी सांगितले की साधारण एप्रिल महिन्यात विश्वस्त मंडळाची नवीन रचना करण्यात आली. त्यानंतर आमच्या नूतन कार्यकारिणीनं आश्रमात दररोज भजन आणि प्रसादाचं नियोजन हाती घेतलं. त्यानुसार एक जून पासून या उपक्रमास सुरुवात झाली आहे. उदार अन्नदाते आणि श्रद्धावान भाविकांच्या सहकार्यानं या उपक्रमास चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक महिन्याच्या चार तारखेला नागाची कुमठे, अकरा तारखेला नायकाची वाडी, वीस तारखेला दरुज, एकवीस तारखेला निढळ आणि चोवीस तारखेला विसापूर येथील भाविकांच्या वतीनं भजन आणि अन्नदान करण्यात येते. निढळ येथील ग्रामस्थ आश्रमात येऊन पिठलं भाकरीचा प्रसाद स्वतः तयार करतात. अन्नदानासाठी पौर्णिमे दिवशी एकवीस हजार, गुरुवार आणि अमावस्ये दिवशी पंधरा हजार आणि इतर दिवशी नऊ हजारांचा खर्च येतो. याशिवाय गहू, तांदूळ, रवा, गूळ, साखर, कडधान्य तसेच भाजीपाला स्वरूपातही मदत होत असते. तरी अजूनही काही गावे तसेच वैयक्तिक स्वरूपात कोणाला अन्नदान करावयाचं असेल तर देवस्थान ट्रस्ट कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन श्री मोरे आणि विश्वस्त मंडळानं केलंय. दरम्यान दररोज सायंकाळी यशवंत बाबा भजनी मंडळाच्या वतीनं भजन तसेच सेज आरती केली जाते.
आज आपण आलेलो आहोत सिद्धेश्वर कुरोलीमध्ये. अलीकडच्या काळात एक मोठा नावलौकिक प्राप्त अशा देवालयामध्ये यशवंत हो जयवंत हो आश्रम तथा देवस्थान ट्रस्टमध्ये आलेलो आहे. या देवस्थानच्या नुकत्याच कार्यकारिणीमध्ये फेरबदल झालेला आहे आणि त्यानंतर काही विधायक उपक्रमांना सुरुवात झालेली आहे. त्यामधला एक उपक्रम आहे की दररोज रोजच्या रोज या ठिकाणी दुपारच्या वेळी अन्नदान होत असतं, मोफत अन्नदान. या अन्नदान कार्यक्रमाबद्दल आपण जाणून घेऊया देवस्थानचे नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय जनार्दन मोरे काका यांच्याकडून.
आपण तीनशे पासष्ट दिवस अन्नदान व अभिषेक सेवा रोज चालू केलेली आहे. तर त्या अन्नदान सेवेमध्ये आपण कोरडा शिरा, त्याच्यामध्ये तांदूळ, रवा, साखर, मूगडाळ, तूरडाळ, इतर डाळी, ज्वारी, गहू असा आपण कोरडा शिरा देऊ शकतो. आपण इतर दिवसासाठी गुरुवार, आणि शुक्र अमावस्या याच्यासाठी अकरा हजार रुपये, पौर्णिमेसाठी एकवीस हजार रुपये आणि इतर दिवसासाठी सरासरी नऊ हजार रुपये असा एकूण खर्च येतो आहे. तर त्या खर्चामध्ये फक्त आपण अभिषेक, दुपारची महाआरती त्या कुटुंबाकडून आणि अन्नदानाचा संकल्प दुपारच्या बाराच्या आरतीनंतरचा ते त्या कुटुंबाकडून सोडवून घेऊन सगळ्यांना अन्नदान देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये सरासरी आमच्याकडं आजपर्यंत चालू केल्यापासून एकही दिवस खंडित नाही झालेला आणि हा निक्रम अगदी बाबांच्या आशीर्वादानं पूर्णत्वास जाईल अशी अपेक्षा आहे.
ओके. प्रसादाचा लाभ दररोज किती भाविक घेतात?
इतर दिवशी सरासरी एक तीनशे चारशे लोक आहेत.
हम्म.
गुरुवार आणि अमावस्याला सरासरी हजाराच्या आसपास आहे आणि पौर्णिमेला सरासरी अडीच ते तीन हजार लोक पौर्णिमेला पण अन्नप्रसाद घेत असतात.
हम्म. अच्छा अच्छा. ह्या अन्नदानाव्यतिरिक्त आता नित्य उपक्रम कोणता सुरू केलाय आपण?
अन्नदान झाल्यानंतर दुपारी बारानंतर बऱ्याच गावांनी प्रत्येक दिवसाचं भजन सेवा आणि हरिपाठ सेवा हा उपक्रम चालू आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर शेज आरती, रात्री सरासरी पावणे आठच्या दरम्यान शेज आरती होत असते.
हम्म.
तर शेज आरती आपल्याकडे इथं रोज आता चालू आहे, आता सध्या पण चालू आहे शेज आरतीचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे उपक्रम चालू आहेत. अजून आपण काही नवीन प्रकल्प आपल्या याच्यात आहेत विचार, तर त्या काही गोष्टी आपण आणण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. असा हा उपक्रम कधीपासून सुरू झाला आहे आणि आता नेमका भाविकांच्याकडून कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय या उपक्रमाला?
हा रोजचा अन्नदान सोहळा हा आपण बाबांची संजीवन समाधी दिन सोहळा दोन जुलै पासून हा उपक्रम चालू केला आहे. तो अखंडित आज अखेर चालू आहे. तर लोकांचा प्रतिसादाबद्दल विचारलं तर लोकांनी काय काय गावांनी एक एक दिवस स्वतः एखादी तारीख एकवीस तारीख निरळगावने घेतलेली आहे, तर त्याच्यात ते संपूर्ण गाव येऊन स्वतः स्वयंपाक करून तिथून सर्व साहित्य इथं आणून स्वतः इथं बनवून इतर सगळ्या समाजाला सरासरी अन्नदान पुरवण्याचा प्रयत्न करतात.
हम्म.
तर ह्या वेळेला त्यांनी उपक्रमामध्ये पिठलं भाक भाकरी, ज्वारीची भाकरी, ठेचा, आमटी, भात असा महाप्रसाद दिला आहे.
हम्म. हम्म.
तसंच दररोज गावनी वीस तारीख घेतलेली आहे, तर त्यांनी पण हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं न्यायचा, पूर्णत्वाला न्यायचा असा प्रयत्न त्यांचा पण चालू आहे.
बर. स्वतः लोक लोक स्वतःहून अप्रोच होते तिथं आमच्या सेवा घ्या म्हणून.
हां हां तशी बरेच आता गावाची मला पण तशी आलेली आहे मागणी की आम्हाला पण महिन्यातला एक दिवस द्या.
काही गावं हे करतात, काही लोक स्वतः वैयक्तिकरित्या प्रसादाचं आयोजन करतात.
हां, काही गावं स्वतः येतात आणि वैयक्तिक बरेच लोक आहेत की आमचा अभिषेक आणि महाप्रसाद आश्रमात मिळावा अशी अपेक्षा त्यांच्या पण आहेत. त्या पूर्ण करण्याचा आपण अगदी आटोकाट प्रयत्न करू.
सर्वसाधारण.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि अनिरुद्ध लावंगरे देशमुख, सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.